नमस्कार, Maya's Cloud Kitchen मध्ये आज आपण केशरयुक्त मसाला दूध कसे बनवायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात. आज कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणून आपण इथं मसाला दूध बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेलं आहे आपलं मसाला दूध. अगदी कमी साहित्यात घरच्या घरी उपलब्ध असलेल्या ड्रायफ्रुट्समध्ये आपण हे मसाला दूध बनवलेले आहे. आज आपण इथे मसाला दूध बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे, 6 ते 7 बदाम घेतलेले आहेत, 8 ते 9 काजू घेतलेले आहेत, 10 ते 12 केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत घालून घेतलेल्या आहेत, 1 चमचा चारोळे घेतलेले आहेत, 10 ते 12 पिस्ता घेतलेले आहेत, एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे आणि 8 ते 10 वेलदोडे इथं मी बारीक वाटून घेतलेले आहेत. चला तर मग आपण सुरू करूया मसाला दूध बनवायला. आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये अर्धा लिटर दूध घालून घेतलेले आहे. आता याला आपण मंद गॅसवरती छान उकळून घेणार आहोत. आता बघू शकताय तुम्ही इथं आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे आणि बारीक गॅसवरती याला छान अजून 15 मिनिटं आटवून घेणार आहे. आता यामध्ये मी साखर घालून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते. दूध उकळायला ठेवलेले असताना त्याला मधून मधून सारखे हलवत राहायचे. आता इथे मी काजू आणि बदाम मिक्सरला छान क्रश करून घेणार आहे आणि पिस्ताच्या मी छोटे छोटे स्लाइस करून घेणार आहे. आता आपलं दूध इथं छान आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये मी काजू आणि बदामची जी आपण भरड करून घेतलेली ती घालून घेणार आहे. त्यासोबतच वेलची पावडर, चारोळे आणि दुधामध्ये भिजत घातलेलं केशर इथं घालून घेणार आहे मी. आता याला छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि एक 5 मिनिटं आपण याला गॅसवरती असेच उकळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकताय आपल्या दुधाचा इथं रंगही बदललेला आहे, खूप सुंदर दिसते आपलं मसाला दूध. 5 मिनिटं झालेले आहेत, आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपले ड्रायफ्रूट पण त्यामध्ये छान शिजलेले आहेत. आता आपले मसाला दूध इथं तयार आहे. आपण आता गॅस बंद करूया. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता यावरून मी बारीक कट करून घेतलेला पिस्ता घालून घेते. इथे आपले मसाला दूध तयार आहे. आज कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणून आपण मसाला दूध बनवलेला आहे. घरच्या घरी उपलब्ध असलेल्या कमी साहित्यात आपण मसाला दूध बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे आपलं मसाला दूध इथं पिण्यासाठी तयार आहे. आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.